नागोठण्याची आराध्य ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता, भैरवनाथ महाराज व व्याघ्रेश्वर या देवतांची सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घटस्थापना करून श्री जोगेश्वरी मातेच्या नवरात्रोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी श्री जोगेश्वरी माता विश्वस्त समितीचे व उप उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ व देवीचे भक्तगण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवरात्रोत्सवानिमित्त नागोठण्याची ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता व भैरवनाथ महाराज यांचे मुखवटे व दागिने सुरक्षित ठिकाणी वरून सोमवारी दुपारी गोंधळाच्या साथीने वाजत गाजत मंदिरात नेण्यात आले. यावेळी विश्वस्त समितीचे अध्यक्ष नरेंद्र शेठ जैन, सचिव भाई टके, विलास चौलकर, हरेश टके, उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत ताडकर आदींसह उत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या नवरात्रोत्सवात दररोज सायंकाळी महाआरती, हरिपाठ, रास गरबा याचबरोबर भजन, श्री दुर्गामाता सप्तशती पाठ, भोंडला नृत्य, संगीतमय कार्यक्रम, हळदी कुंकू, बासरीवादन तसेच रोज रात्री साडेनऊ वाजता नवी मुंबई येथील कीर्तनकार ह भ प राजेंद्र मांडेवाल यांचे कीर्तनाबरोबरच विविध भरगच्च धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन नऊ दिवस करण्यात आले आहे.